कार यस न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत जयसिंगपूर सिद्धेश्वर यात्रेतील पाळण्याचे व खाद्यपदार्थांचे दर कमी केल्याचे यात्रा कमिटीने केले जाहीर माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या मागणीला यश जयसिंगपूर श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा याही वर्षी मोठ्याने होत आहे या यात्रेमध्ये मागच्या वर्षी विविध प्रकारची पाळणे तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थांचे स्टॉल यांचे दर आवाक्याच्या बाहेर होते पाळण्याचे दर शंभरच्या घरात तसेच खाद्यपदार्थांचे दर बाहेरपेक्षा दुप्पट होते यावर्षी हे दर यापेक्षा आवाक्याच्या बाहेर जाण्याची शक्यता होती त्यामुळे माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं पाळण्याचे दर तीस ते चाळीस रुपयेने कमी करावे अन्यथा आमरण उपोषण करावे लागेल यासाठी चार दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं सदर निवेदनबाबत सिद्धेश्वर देवालय यात्रा कमिटी व ट्रस्टी यांनी चर्चा करून दरवर्षीपेक्षा लहान मुलांच्या पाळण्यांचे दर वीस ते तीस रुपयांनी कमी केल्याचे तसेच मोठ्या पाळण्यांचे दर तीस ते चाळीस रुपयांनी कमी केल्याबाबत जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये यात्रा कमिटी व ट्रस्टचे पदाधिकारी संभाजी मोरे व श्यामराव बंडगर यांनी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती पदाधिकाऱ्यांच्या समूहेत झालेल्या बैठकीत जाहीर केलं यावेळी जयसिंगपूर पोलीस पोलीस स्टेशनचे निरीक्षक पोली सत्यवान हाके साहेब यांचे मोलाचे लाभले यावेळी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचे पदाधिकारी सतीश मोटे रोहित जाधव विजय धंगेकर अजय हराळे बाळासाहेब माळी सागर मेहतर विवेक कांबळे उमेश मोरे ओंकार रेणुके विजय पाटील आदी उपस्थित होते मागणी पूर्ण केल्याबद्दल पत्रकारांनी सिद्धेश्वर मंदिर देवालय ट्रस्ट आणि यात्रा कमिटीचे आभार मानले सदरचे दर कमी केल्याबाबत पत्रकारांच्या नागरिकांनी आभार मानले सर्वसामान्यांना परवडेल असे दर जाहीर झाल्याने जयसिंगपूरमधील नागरिकांच्या मधून समाधान व्यक्त केले जात आहे यस न्यूज महाराष्ट्रासाठी अजय हराळे जयसिंगपूर न्यूज प्रतिनिधी दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या सिद्धेश्वर यात्रेमध्ये खेळण्या आणि पाण्यांच्या दराबद्दल पत्रकार बंधूने आवाज उठवला होता त्यांचा मान राखून आम्ही आमच्या ट्रस्टमध्ये ठरलेल्या दरांची लिस्ट त्यांच्याकडे दिलेली आहे शिवाय ते दरपत्रक आम्ही पाहण्याच्या बाहेर लावणार असून खाली कॉन्टॅक्ट नंबर देणार नाही त्याच्यापेक्षा ज्या जर दोन कोण घेत असतील तर जागेवर पाळणा बंद करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे पत्रकारांनी आवाज उठवल्याबद्दल आम्ही गावच्या लोकांचा किमान दहावीस रुपये भाज्या दिल्याबद्दल पत्रकार पंतचे मी आभार मानतो आणि